नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस. संपूर्ण महाराष्ट्रातच आता नवी हळद आलेली असून नव्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो चॅनलच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे अकराशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चौदा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पंधरा हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. लोकल हळदीला पंचेचाळीस क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी दर मिळालेला आहे अठरा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला वीस हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. जुन्याच हळदीला भाव मिळालेला आहे मित्रांनो दहा हजार शंभर रुपये. आवक आलेली आहे एक हजार बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. ह हळदीला आवक आलेली आहे सहाशे क्विंटलची. कमीत कमी वाशिम या ठिकाणी हळदीला दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सोळा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे रिसोड. आवक आलेली आहे नऊशे पस्तीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे बारा हजार आठशे बावन्न रुपये, सर्वसाधारण दर चौदा हजार दोनशे पंधरा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंधरा हजार पाचशे सत्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती न नांदेड. आवक आलेली आहे एक हजार तीनशे साठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तेरा हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सोळा हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सतरा हजार पंच्याण्णव रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे भाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.